हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. पण काल व्हिडिओ हाच व्हिडिओ येणार होता, पण काही कारणास्तव आला नाही. खरंच मनापासून माफी मागते. मी संध्याकाळी पाठवण्याचा प्रयत्न केला पण शक्य झालं नाही. काल गुरुपौर्णिमा होती, खूप साऱ्या जणींनी खूप छान पद्धतीने पार पाडली असेल. मी त्याच्या शुभेच्छा तुम्हाला आज जरूर देईन. गुरुपौर्णिमेच्या भरभरून माझ्या यूट्यूब फॅमिलीला शुभेच्छा. त्याचं कारण म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये डेली व्लॉगमध्ये मी सुद्धा तुमच्याकडून खूप साऱ्या गोष्टी शिकते. अगदी छोट्यातली छोटी ताई म्हणजे माझ्यापेक्षा आणि मोठ्यातली मोठी ताई आई, सगळ्या जणी गुरुच आहेत माझ्या. कारण का तर जशी कमेंट येते ना त्यामधून बऱ्याचशा गोष्टी म माहीत नसणाऱ्या किंवा प्रेरणादायी किंवा खूप अशा काही गोष्टी असतात ज्या माझ्यासाठी फार उपयुक्त ठरतात. जसं आपले गुरु एक शिष्याला तयार करतो ना, तशाच पद्धतीने तुमचंसुद्धा योगदान त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला पहिला भरभरून शुभेच्छा. बाकी सगळ्यांना तर दिल्या, जसं पहिले गुरु आई वडील हे येतात, त्याच्यानंतर मग शिक्षक वगैरे. आणि हो, नवरा बायकोसुद्धा एकमेकाचे गुरु असतात बरं का, कारण ते सुद्धा त्यांचा घर प्रपंच संसार करताना एकमेकाचे गुरु बनतात. त्यामुळे सगळ्यांनाच पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. माझी तर सुरुवात झालेलीच होती सकाळी रेग्युलरपेक्षा लवकर, पण आज किट्टोला ना सकाळी जातानाच गोडाचा पदार्थ द्यायला सांगितलेला. मग काही असू दे, कोणताही असू दे, कारण त्यांच्या स्कूलमध्ये ना गुरुपौर्णिमा साजरी केली जाते ती कशी की प्रत्येक विद्यार्थ्यांना काही ना काही तर स्वीट घेऊन जायचं आणि त्यांचे जे क्लास टीचर किंवा सगळे शिक्षक वगैरे या सगळ्यांना ते दिलं जातं. मी असा विचार केला की आता काय बनवूया, चला म्हणलं शिरा बनवूया चांगलं भरपूर तूप वगैरे टाकून. जो आपला प्रसादाचा शिरा बनतो ना, पण त्याच्यामध्ये कसं माप असतं, सव्वा किलो तूप सव्वा किलो साखर, तसं इथं काय मी माप घेतलं नाही आहे. भरपूर सारं पहिल्यांदा तूप घेतलं जेणेकरून तो रवा जो आहे तो पूर्ण त्याच्यामध्ये भिजला जाईल. ब्राऊन कलर थोडासा येईपर्यंत भाजून घेतला आणि त्याच्यानंतर दोन केळं जी होती ना ती अशा पद्धतीनं कुस्करून त्याच्यामध्ये घातली आहे. बारीक करून घ्यायची आहेत, तुम्हाला जर तसं नको असेल तर खिसून पण केळी वगैरे टाकू शकता, पण होतं याच्यामध्ये नंतर सगळं पदार्थ गेलं की. साखर पण याच वेळेला मी ॲड केलेले आहे आणि सोबत आपले ड्रायफ्रूट जे आहेत आणि एक वेलची, अशा पद्धतीने हे सगळं वाटून व्यवस्थित सगळं एकत्र भाजून घेतलं. दूध वापरलं जातं पण मी दूध वापरलं नाही आहे, थोडासा लुसलुशीतपणा आणायचा होता, कारण त्या ह्याला कसं असतं ना शिऱ्याला की तेवढंच तूप वगैरे असतं, त्यामुळे ते एकदम असं मोकळं होतं. सव्वा किलो रवा, सव्वा किलो तूप, सव्वा किलो दूध, सव्वा किलो साखर, असं हे सव्वाचं प्रमाण असतं. पण आपल्या इथं कसं प्रमाण तसं नव्हतं म्हणून मी पाण्यामध्ये केलेलं आहे, कारण याच्यामध्ये जर तुम्ही भरपूर तूप वापरलं आणि पाण्यामध्ये केलं तरी पण हे छान चवीला होतं. तर याच्यामध्ये आता पाणी टाकून व्यवस्थित मी झाकून ठेवणार आहे, दोन वेळा वापरून घेणार, त्यानंतर थोडंसं वरून थोडंसं तूप टाकायचं, कारण शिऱ्यामध्ये ना ज्यावेळेला अशा पद्धतीने शिरा येतो ना ह्या लेवलला, तर वरून एक चमच्याभर जरी तूप टाकलं तरी पुन्हा तो बऱ्यापैकी मोकळा होतो. पण इथून पुढचा शिराच मी दाखवला नाही, कारण तिला एवढी गडबड झालेली होती, एक तर सकाळ सकाळी जवळजवळ साडेसहा पावणे सातचं टायमिंग, त्यामुळे ती पुढची रेसिपी मी तुम्हाला शेअरच केली नाही की बाबा ते कसं झालं, काय केलं, कशा पद्धतीने भरून दिलं.
ती गेली, थोडासा नाश्ता वगैरे त्यांचा केला आणि त्याच्यानंतर मग आता आपली पूजापाठ वगैरे ह्या सगळ्या गोष्टीला मी सुरुवात केलेली होती. पहिल्यांदा हे कालच सगळं क्लीन करून ठेवायचं होतं, पण तेवढा वेळ आदल्या दिवशी मिळाला नाही. बरं, जेव्हा मी कृष्ण कमळ शेअर केलं, भरपूर साऱ्या कमेंट मला आल्या की ताई लक्ष देऊन बघ त्या फुलामध्ये तुला पूर्णपणे महाभारत दिसेल. म्हणजे कसं त्या छोट्या छोट्या पाकळ्या असतात ना कडाच्या, त्या शंभर म्हणजे कौरव आहेत. त्या आता ज्याने मोजलं, मी काय मोजलेलं नाही सांगते, मी तुमच्या ह्याच्यावर एक दिवशी मोजून बघणार आहे. त्याच्यानंतर आतले ते पाच जे आहे ते पांडव आणि काय काय असं बरं ब्रह्मा विष्णू महेश वगैरे अशा कमेंट होत्या. कमेंट मात्र तुमच्या वाचल्या पूर्णपणे, खूप छान वाटलं की बघा प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी उल्लेख हा निघतोच. जसं की बघा ब्रह्मकमळ, ब्रह्मकमळ ना माझ्या घरी आधीच्या घरी ना उमलत होतं, कारण ते छोटंसं झाड होतं, पण त्याला वर्षाला ह्या सीझन जो असतो ना आपला श्रावणापर्यंत ते उमलतं. आता बऱ्याच जणांच्यात सुरुवात झाली असेल, पण आपलं कसं शेजाऱ्यांचं बांधकाम वगैरे करताना ते त्यांच्याकडून ते खराब झालं, ते झालं. इथं आल्यानंतर लावलेलं होतं, इथं डॉगीनी काढून टाकलं. आपल्या सगळ्यात मे म्हणजे महत्त्वाचा पॅन्थर, त्यामुळे त्याच्यानंतर मी ते आणलेलं पण नाही ना लावलेलं पण नाही. पण ब्रह्मकमळ ज्यावेळेला उमलताना बरेच जण कमेंट करतात की हे केकताडा आहे, कॅक्टसमध्ये येतं, हे काय ब्रह्मकमळ नाही आहे, ओरिजिनल इथं मिळत नाही. पण सर्रास लोक ह्या सीझनमध्ये त्याला ब्रह्मकमळ म्हणून जसं ते संध्याकाळी उमललं जातं तर तशी लगेचच त्याची पूजा वगैरे करतात. कारण मी करत होते बरं का, मी करत होते सगळं, पण त्यालासुद्धा तर्कवितर्क निघतात की नाही हे कॅक्टसमधलं येतं आहे, ओरिजिनल नाही आहे. आता कृष्णकमळबद्दल मात्र काल एकही तशी कमेंट आलेली नाही मला. पूर्णपणे असंच सांगण्यात आलं की हे खरंच कृष्णकमळ आहे, त्याचं महत्त्व किंवा त्याच्यामध्ये जे काय आहे लपलेलं ह्या सगळ्या गोष्टी कमेंटच्या माध्यमातून तुमच्याकडून क्लिअर झाल्या. असं त्याच्यानंतर मग उंबरठा लेपन वगैरे ह्या पूजा ज्या आहेत त्या करून घेतल्या. तर आता हे सगळं केलेली पूजा किती वेळ राहील काय राहील मला माहीत नाही आहे, कारण आपले दोन वाघ तयारच असतात सगळं <laughs> मात्र करायला.
झाडं त्यांच्या भीतीने सगळे हलवली, सगळं हे केलं, पण ते उरल्या सुरल्यासुद्धा कसर भरून काढतात. असं दरवाजा दाखवते. काही त्यांच्या कमेंट होत्या की डिटेल्समध्ये तुझा मेन डोअर दाखव. तर हा प्युअर सागवानी म्हणूनच आम्ही घेतलेला होता, पण आता त्यांना माहीत की बाबा किती ओरिजिनल त्यांनी दिला, किती भेसळ दिलं, काय दिलं. सध्या कशाची आपण गॅरंटी देऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, त्याला डिझाईन भरपूर घेतले ना तर तुम्ही शक्यतो प्लेनमध्ये ठेवा, कारण काय होतं ना की धूळ जेव्हा येते ना तर सतत आपल्याला तेवढा वेळ नसतो की प्रत्येक वेळेला पुसत बसा पुसत बसा. मी कसं करते की शक्यतो गुरुवार उद्या असला की बुधवारी एक कापड मारून घेते किंवा शुक्रवारचं घेते. आज म्हणलं गुरुवार पण आहे, पौर्णिमा पण आहे. मी जसं म्हणलं की कुंचन वगैरे जर भरायचं असेल तर आपण पौर्णिमे दिवशीसुद्धा तो भरलेला खूप बेस्ट असतो. पण हो, तुम्ही सगळ्या गोष्टी करता पण त्याच्यासोबत ते नामस्मरणसुद्धा होणं गरजेचं आहे की साधा बीजमंत्र असू दे किंवा कुठल्याही देवीचा असू दे, हे नामस्मरण आपल्या तोंडातून आपण पूजा करतो ना त्यावेळेला लगातार सुरू असणं गरजेचं आहे. अन्यथा हे करायचं म्हणून करणं, भरायचं म्हणून भरणं याला कुठलंही अर्थ हे नाही आहे. आणि बऱ्याच जणी म्हणतात की कुंचनचा तुला काय अनुभव आला का वगैरे. हे बघा, मी कुठलीही गोष्ट मला अनुभव यावा किंवा त्यातून काही मिळावं म्हणून करत नाही. एक म्हण आहे बघा की सेवा केली की मेवा हा मिळतोच मिळतो. आणि कधी आपण कुठलेही काही मनापासून करतो तर त्याचं कोणच ठेवून घेत नाही आहे. जसं मी म्हटलं की झाड लावलं तर ते आपल्याला आयुष्यभर फुलं देतं, एखादं फळाचं लावलं तर फळ देतं, शेतामध्ये सहज आपलं धान्य लावतो ते सुद्धा रिटर्न देतं. प्रत्येक गोष्ट आपल्याला रिटर्न मिळते. मग केलेली सेवा कशी काय वाया जाऊ शकते? जाऊ शकत नाही आहे. फक्त त्याचा एक योग्य वेळ असते. त्यामुळं ह्या गोष्टी केल्यानंतर हे मिळतं, त्या गोष्टी केल्यानंतर ते मिळतं. यासाठी मी कधीच कुठली गोष्ट आणली नाही, घेतली नाही ना केली नाही आहे. आज वैभवलक्ष्मी व्रत करू दे, स्वामींचं व्रत करू दे, पारायण करू दे, त्याच्यामागे बऱ्यापैकी उद्देश कमी असतो. हां, काही अशा गोष्टी असतात जसं घराचं बांधकाम सुरू होतं, फक्त मी असा एक म्हणजे सेवा करत होते त्यावेळेला एकशे आठ वगैरे पारायण केले. काय केले की फक्त निर्विघ्नपणे जे घर बांधायला काढलेलं आहे, आपल्या क्षमतेपेक्षा सुद्धा खूप मोठं स्वप्न ते होतं आणि तुम्ही फक्त ते निर्विघ्न पार पडा. असं नाही की हे गोष्टी होऊ द्या ते होऊ द्या, असं नाही. जे काही सेवा केली ती फक्त एवढ्यासाठीच केली की बाबा जे चाललेलं आहे ते व्यवस्थित होऊ द्या. कारण बऱ्याच वेळेला होतं ना काहीतरी अडचणी येतात, काहीतरी विघ्न येतात आणि बऱ्यापैकी आपली कामं फिसकटतात. तर मागणं असं काही नव्हतं की बाबा हेच करा तेच करा. तुम्हाला पण मी तेच सांगेन की तुम्ही काहीही करा तुमच्या आयुष्यामध्ये, काही मागू नका. त्यांना फक्त हे म्हणा की हे चाललेलं आहे, व्यवस्थित चालू द्या, व्यवस्थित होऊ द्या. आता मी जेव्हा एकशे आठ पारायण केले ना तर माझं फक्त एवढंच होतं की घराचं काम सुरू आहे महाराज, तर ते निर्विघ्नपणे पार पडू द्या, बाकी एवढंच होऊ द्या तेवढंच होऊ द्या. त्याच्यासाठी तर मेहनत आम्हा दोघांनाच करावी लागणार होती. सगळं काही कष्ट वगैरे ते कष्ट चुकत नाहीत. सेवा केली म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्हाला मेहनत करावी लागणार नाही, कष्ट करावे लागणार नाही, तुम्हाला काही त्रास होणार नाही, अजिबात नाही. आज म्हणजे आता हे घर उभारलं, ते घर उभारलं, प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष हा केलेला आहे. फक्त एवढंच आहे की परिणाम त्याचे कमी अनुभवायला मिळाले. म्हणजे जी कामं होती ना वाटत नव्हती ती कामं झाली म्हणा.
किंवा बऱ्याच वेळेला असं वाटायचं की अरे हे काय होणार आहे, हे शक्य नाही आहे, पण त्या गोष्टी शक्य झाल्या. बाकी काहीही मागणं नाही आहे. आणि गुरुपौर्णिमेची जी पूजा होती ना ती आज साधी केलेली आहे. दरवर्षी सगळे वरचे जे आहेत ना ते सगळे खाली घेते, पण त्यानं काय होतं सांगते मी, जास्त पसारा दिसतो. त्यामुळे माझ्या डोक्यात असं होतं की पूजा जी आहे ती सुटसुटीत व्हावी, म्हणून काय केलं, फोटो वगैरे जे आहे ना ते वरच्या साईडलाच ठेवून दिलं. आणि हे पुन्हा आज आणि दोन उमललेले होते, मग एक जे आहे त्यातलं काढलं कृष्णकमळ, आणि एक महाराजांना वाहिलं आणि दुसरं म्हणजे एक कृष्णाला वाहिलं. तुळशी मी आदल्या दिवशी सगळ्या तोडून ठेवलेल्या होत्या, भरपूर तुळशी आलेल्या आहेत त्यामुळं. आणि हो, डेलीसुद्धा मी तुळस वाहत असते. म्हणजे बऱ्याच जणींचा गैरसमज आहे की एवढ्या तुळशी आहेत मग तू वाहत का नाही. तुम्ही पाहिलेलं आहे भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये मी पूजेमध्ये दाखवते की तुळस, बेलपत्र हे मी वाहते. हां, कधीतरी तुम्हाला दिसलं नसेल पण हे वाहते, कारण एवढ्या साऱ्या आलेल्या आहेत तर मग डेली व्हायला काय हरकत नाही आहे. आता इथली सगळी खालची पूजा झाल्यानंतर वरची जेवढी काय होती ती सगळी पूजा मी करून घेतली आणि ती तिथल्या तिथंच केली. कारण हे सगळं जर खाली घेतलं तर खूप पसारा पसारा, मग पुन्हा आणि कमेंट येतात की एवढे तुझ्याकडे एकापेक्षा जास्त मूर्त्या वगैरे. तर गुरूंच्या मूर्त्या चालतात, फक्त देवाची मूर्ती एकापेक्षा जास्त नसू नये. म्हणजे मूर्ती एक असेल तर फोटो एक चालेल, पण मूर्त्या चार पाच देवाच्या नसू नये. बाकी हे गुरु आहेत आपले, स्वामी महाराज जे आहेत ते गुरु आहेत. आता आपल्या घरात दत्त महाराज, स्वामी महाराज सोबत बाळूमामा हे तीन गुरु आहेत. तर माझ्याकडे ना नवनाथ ग्रंथसुद्धा आहे. ब असं बरेच जण म्हणतात की तुमच्या घरात कुठलेही ग्रंथ असू दे गुरुपौर्णिमे दिवशी पूजावे, पण मी ते काय काढलेले नव्हते, कारण तो नवनाथ महाराजांचा जो ग्रंथ आहे तो जरी पूजला तरी पण चालत होता, कारण ते पण गुरुच आहेत. नवनाथ महाराज हे नऊ गुरुच आहेत. मला येणारी कमेंट की सध्या तू बाळूमामाला जात नाही का, तर नाही, सध्या काही गोष्टींमुळे कसं कामाचं ह्याचं त्याचं त्यामुळे ते एक वेळ मिळत नाही आहे. पण हो, प्रयत्न मात्र एवढाच आहे की अमावस्येला जायचं. दुसरी गोष्ट, अमावस्याच का असते त्यांची. आता हे बघा, तुमच्या कमेंट येतात, कारण गेल्या म्हणजे त्या आधीच्या घरात असताना ज्यावेळेला मला कमेंट भरपूर आल्या त्यावेळेला मी तिथं गेल्यानंतर पुजाऱ्यांना विचारलं होतं की बाबा मला अशा कमेंट आहेत की अमावस्येलाच का दिवस ठरवला जातो की बाळूमामाच्या की बाळूमामाच्या दर्शनाला जायचं. आधीमध्ये सुद्धा जातात सोडा रविवार वगैरे, पण शक्यतो अमावस्येला खूप लांबून लांबून लोक येतात, अगदी राहायच्या हिशोबाने येतात आणि मग रात्रभर राहतात, सकाळी आरत्या वगैरे करतात, मग घेतात. तर त्यांनी मला दिलेलं उत्तर सांगते, आता अंधश्रद्धा म्हणू नका, आता तिथलं जे आहे ते आहे सांगते. त्यांनी असं सांगितलं की अमावस्येला बऱ्याचशा गोष्टी अशा ॲक्टिव्ह होतात, निगेटिव्ह गोष्टी, आणि बाळूमामा एक असं आहे की त्याच्या पूर्ण विरोधात आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर तो काही प्रॉब्लेम असेल तो जर तिथं गेला तर त्याची बऱ्यापैकी सुटका होते, असं तसं काय काय भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. निगेटिव्ह गोष्टीला कुठलाही थारा बाळूमामापाशी नाही. त्यामुळे बाळूमामाच्या अमावस्या आणि त्यामध्ये असणारी आरती याला बरेच जण त्रास असणारी लोकं येतात तिथं. त्यावेळेला असं म्हणतात की बऱ्याच लोकांना तिथं आल्यानंतर फरक पडलेला आहे. आता आमचं तसं काय नव्हतं, कारण का म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीच दाता जात होते, कारण ते ऑलरेडी कोल्हापूरचं देवस्थान आहे, त्यामुळे ते कोल्हापूरची लोकं जाणार नाहीत असं होणारच नाही. आणि लग्न झाल्यावर सुद्धा पहिलं देवस्थान जे केलं असेल ते म्हणजे बाळूमामाच केलं होतं. असं कोल्हापूरची बरीचशी लोकं बाळूमामाला खूप सारी मानतात. कोल्हापूरचीच नाही तर कुठनं कुठनं भरपूर सारी जण येतात. बाकी मानणं न मानणं ज्याची त्याची श्रद्धा आहे. त्यामुळे आम्ही या अमावस्येला हे जात असतो. पाच अमावस्या आम्ही पूर्णपणे नॉनस्टॉप कंप्लीट केलेल्या आहेत आधीच्या घरातून. आणि ज्यावेळेला सहावी अमावस्या आम्ही सांगायला गेलतो त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला होता, पण सुदैवानं त्याच्यामध्ये कुणालाच काही प्रॉब्लेम आलेला नाही. असो, आता तुमच्या त्या पण कमेंट होत्या, त्याचं पण मी उत्तर दिलं. आणि बऱ्याच जणींना भेटायचं असतं, तर ह्या वेळेला नक्कीच आमोशाला तिथे येईन, तेव्हा आपण नक्की भेटूया. मी आधी तुम्हाला सांगेन की बाबा कधी येणार, काय येणार, कुठल्या ह्याच्या दिवशी येणार. बाकी बघा, मी जे शेअर केलेलं आहे तिथल्या ह्याच्यानुसार शेअर केलेलं आहे, मी काय मनाचं सांगितलं नाही, त्यामुळे ते अंधश्रद्धा वगैरे ह्या गोष्टी काही बोलू नका. असं याचा पुढचा पण पार्ट येईल, पाहायला विसरू नका. मी व्हिडिओ एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.